की जय. सद्गुरु शेख मोहम्मद महाराज की जय. महायोगपीठे तटे भीमरस्यं वरं पुंडलीकाय दातो मुनीन्द्रे समागत्य तिष्ठन्त महानन्दकन्दम् परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम्. तटी द्वादशनीलमेघावभासं रमामन्दिरं सुंदरं चित्प्रकाशम् अरुणतुलसीमाला मंडनं मंडनामि सहजधवलहासं विठ्ठलं चिंतयामि विठ्ठलं चिंतयामि. ऐसे केले या गोपाळे नाही सोहळे ओळे ज्ञान भक्ती शांती प्रसार शेख मोहम्मदास माझा नमस्कार. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुदेवे नमः. नाम जीवाचे जीवन भावे करीतो जतन, नाम जीवाचे जीवन भावे करीतो जतन, वाचा आणि शब्दावडी प्रेम बोधे द्यातो घडी घडी, आसनी भोजनी अनिवार अहर्निसी न पडे विसर, अनंत गोड्याने ने रसना ओंकार पिकला कीर्तना, शेख मोहम्मद उद्धट पिकले भोळ्या हरिदासी विकले, वाचा आणि शब्द आवडी प्रेम बोधे ध्यातो घडी घडी. आज या ठिकाणी संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराज पालखी सोहळा श्री क्षेत्र वाहिरा ते पंढरपूर व आजची आषाढी एकादशीची जी काही प्रवचन सेवा आहे ती प्रवचन सेवा माझ्यासारख्या पामराच्या वाट्याला आली. खऱ्या अर्थानं मी खूप नशीबवान आणि भाग्यवान आहे. आणि खरोखर याच्या अगोदर अनेकदा बोललो, पण यासमोर आता माझ्यासमोर जी बसलेली मंडळी आहे, अगदी हरिभक्तपरायण गुरुवर्य सोमनाथ महाराज मेटे असतील, सिद्धनाथ मेटे महाराज असतील, आणि खरोखर आज महाराज शपथपूर्वक सांगतो, मी आज इथे जे काही आहे ते फक्त तुमच्यामुळे आहे. कारण की सर मी पहिली वारी केली आयुष्यातली, म्हणजे अगदी माझ्या कुटुंबातली. आता शिवाजी मामा आहेत त्याच्यामुळे मी काही जास्त माझ्या घराबद्दल काही बोलणार नाही, माझ्या आयुष्यातली पहिली वारी ही सिद्धनाथ मेटे महाराजांमुळे झाली आणि खरोखर मी एक प्रवचनकार आणि एक वारकरी, म्हणजे पूर्ण वेळ जरी नाही म्हणलं, अर्धा वेळ का होईना वारकरी झालो आणि या ठिकाणी आज मला बसण्याचा योग आला. मी खरोखर आपल्या सर्वांच्या त्या ठिकाणी नतमस्तक होतो आणि जसं माझ्या बुद्धीला सुचल असं या ठिकाणी मी प्रवचनाला सेवा करतो. बघा, या अभंगामध्ये शेख मोहम्मद महाराजांनी नामाचं महत्व सांगितलेलं आहे. दानाचे दोन प्रकार येतात, एक श्रेष्ठ दान आणि एक सामान्य दान. श्रेष्ठ दानामध्ये नामदान आणि ज्ञानदान येतं आणि सामान्य दानामध्ये अन्नदान असेल, वस्त्रदान असेल किंवा रक्तदान असेल. सामान्य दान याला याच्यामुळे म्हटलं गेलं की ह्या दानाची किंवा ह्या गोष्टींची वारंवार मनुष्याला त्या ठिकाणी गरज भासते. मात्र ज्ञानदान किंवा नामदान असं काही दान आहे की एकदा जर मनुष्याला ते दिलं तर आयुष्यामध्ये पुन्हा ते देण्याची त्या ठिकाणी गरज भासत नाही. तेव्हा प्रत्येक जीवामध्ये सर्वात श्रेष्ठ दान काय असेल तर ते नामदान आहे, ज्ञानदान आहे. आणि खरोखर आपण सर्वच वारकरी खूप भाग्यवान नशीबवान आहोत या महाराज मंडळींच्या एक मार्गदर्शक मंडळींच्या माध्यमातून आपल्याला या ठिकाणी ज्ञानदान भेटलं आणि नामाचं महत्व, त्याचबरोबर आपल्या मुखातून नाम त्यांनी वधून घेतलं. खरोखरच निश्चित आपलं आयुष्य जे मनुष्य रूपात ते आपल्याला हे मिळालेलं आयुष्य आहे त्याचं सोनं झालं असं म्हटलं तर काही वावगं ठरणार नाही. बघा, शेख मोहम्मद महाराज सांगतात ह्या जीवनाचा जर सार काय असेल तर ते फक्त नाम आहे. कारण की तुम्ही आम्ही आपण सर्वांनी कमवलेली जी संपत्ती आहे ती आपल्या मुलापुरती, नातवापुरती किंवा पंतुपुरती एक मर्यादित राहणार आहे. मात्र खऱ्या अर्थानं जे आपण घेतलेलं नाम आहे ते आपल्या हातून कळत नकळतपणे घडलेलं जे पाप असेल किंवा पूर्वसंचिताचा जो काही भोग असेल त्याच्यातून मुक्त होण्यासाठी आपल्याला फक्त आणि फक्त आणि सरळ सोपं, म्हणजे इतर धर्मामध्ये वेगवेगळ्या त्या ठिकाणी साधना सांगितलेल्या आहेत, पण वारकरी संप्रदायामध्ये जे साधन सांगितलेलं आहे ते खूप सोपं आहे. ते म्हणजे फक्त नाम, म्हणजे कसलाही त्या ठिकाणी जप तप अनुष्ठान योग या असं कुठेही थारा नाहीये. फक्त अगदी तुम्ही काम करत असताना मुखानं नामस्मरण जरी घेतलं तरी तुमचा त्या ठिकाणी जीवाचा त्या ठिकाणी उद्धार होईल, हे आपल्याला शेख मोहम्मद महाराज या अभंगात सांगत आहेत. आणि नाम घेत असताना बघा, आता अनेकदा काय होतं, आपण भगवंताची भक्ती करतो, पूजा करतो, ते खरोखर भगवंतासाठी करतो की लोकांना दाखवायसाठी करतो, हा महत्वाचा प्रश्न आहे. अनेकदा असं होतं की खरोखर की देवाला काय वाटेल याच्याशी आपल्याला काही घेणं देणं नसतं.
पण समोरच्या व्यक्तीला काय वाटेल, त्याच्या मनाला भावल का, त्याला पचल का, यासाठी खऱ्या अर्थानं आपण कधी कधी सत्य बाजूला ठेवतो आणि त्याला वाटेल किंवा त्याला रुचल किंवा आवडेल अशा पद्धतीने आपण अनेकदा बोलतो. पण खऱ्या अर्थानं तुम्ही जे काही काम करणार आहात किंवा जे नामस्मरण करणार आहात ते भक्तिभावाने करा. विनाकारण दुसऱ्याला दाखवण्यासाठी किंवा याच्यासाठी काही करू नका. बघा, वाचा आणि शब्द आवडी खऱ्या अर्थानं शेख मोहम्मद सांगतात, महाराज सांगतात या ठिकाणी की माणसानं त्या ठिकाणी प्रेमबोधानं घडोघडी म्हणजे अगदी क्षणोक्षणी, बघा क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. प्रत्येक मनुष्यानं क्षणोक्षणाला अगदी एक क्षण सुद्धा त्या ठिकाणी जाऊन देऊ नका. तुकाराम महाराज तर सांगतात, फक्त मी अगदी माझ्या ओबी पाठ नाहीये, फक्त खोकलो किंवा शिंकलो,
खोकला जांभई
शिंक खोकला जांभई तितकाच वेळ वाया गेला.
तितकाच वेळ वाया गेला.
बघा तुकाराम महाराजांनी सांगितलं, फक्त जेव्हा मला शिंक आली, खोकला आला किंवा जांभळी आली तितकाच माझा वेळ वाया गेला. मात्र इतर वेळेमध्ये मी फक्त आणि फक्त भगवंताचे नामस्मरण, भगवंताची त्या ठिकाणी असणारी जी काही भक्ती आहे, चिंतन आहे, तेच मी केलं. आणि त्याच्या पुढे शेख मोहम्मद महाराज सांगतात, आसनी भोजनी शयनी अहर अनिवार अहर्निशी न पडे विसर. त्या ठिकाणी जेवण करत असताना म्हणजे आपली जी काही दिनचर्या असेल, जेवण असेल, इतर काही काम असेल, झोपणं असेल, प्रत्येक क्षणोक्षणी म्हणजे त्यामध्ये खंड न पडू देता त्या ठिकाणी नामस्मरण करा. आणि त्याच्याही पुढे सांगतात, अनंत गोडे नेने रसना. बघा आता आपण जेवण करत असताना वेगवेगळे पदार्थ आपण खातो, त्याची चव आपण चाखतो जिभेनं, पण खऱ्या अर्थानं नामस्मरणाची जी गोडी आहे ती एक अगाध आहे. एक कोणत्याही जेवणानं किंवा कोणत्याही पदार्थानं ती गोडी त्या ठिकाणी आपल्याला चाखता येणार नाही किंवा त्याचा अनुभव घेता येणार नाही. त्याच्याही पलीकडं, अनुभवाच्याही पलीकडं आणि ती जी गोडी आहे ती नामस्मरणाची गोडी आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाने नामस्मरण केलं पाहिजे. बघा त्याच्या पुढे शेख महाराज सांगतात, ओंकार पिकला कीर्तना. त्या ठिकाणी जी हे विश्व आहे ते ओंकारापासून त्या ठिकाणी तयार झाले आहे. आकार, उकार आणि मकार, सत्व रज तम ह्या गुणांनी हे विश्व तयार झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं मीही तो स्वयं अनुभव घेतला आणि जे माझं जीवन आहे पिकलं. बघा कोणतंही फळ असेल आपण कधी खातो, आता कैरी आहे, कच्ची कैरी आपल्याला आंबट लागणार आहे, पण जेव्हा ती पिकते तेव्हा ती गोड लागते. तसं शेख मोहम्मद महाराज सांगतात की मीही तुमच्यासारखा सामान्य होतो, पण माझं जे जीवन आहे ते इथपर्यंत येऊन जे पोहोचलं ते फक्त आणि फक्त नामस्मरणामुळे येऊन पोहोचलं. शेख मोहम्मद उद्धट पिकले, भोळ्या हरिदासी विकले. खऱ्या अर्थानं हा हरिदासांच्या संगतीमध्ये आल्यामुळं हे जे उद्धट आहे हे असणारं जे माझं जीवन आहे ते पिकलं गेलं आणि मी या भक्तीच्या मार्गाने आलो आणि माझं जीवनाचं जे सार्थक आहे ते झालं गेलं. बघा, आज अनेक माणसं अगदी किड्यामुंग्याप्रमाणे मरतात, पण कोणाची त्या ठिकाणी नोंद कुठे ठेवली जात नाही. मात्र जे संत असतील, महापुरुष असतील, आज प्रत्येक व्यक्तिमत्व जे जिवंत आहे ते फक्त आणि फक्त त्यांच्या कार्यामुळे आणि विचारामुळे जिवंत आहे. तेव्हा प्रत्येकाने आपण आपल्या आयुष्यामध्ये जीवन जगत असताना कमीत कमी काही जरी करता नाही आलं तर नामस्मरण करावं आणि जगाचं जरी कल्याण करता नाही आलं तर आपण आपला तरी कल्याण करावं, आपला तरी उद्धार करावा. हेच आपल्याला या अभंगामधून शेख मोहम्मद महाराज सांगत आहेत. बघा, नाम घेतल्यानं काय झालं तर नाम घेतल्यानं वाल्याचा वाल्मिकी झाला. आता त्याच्या पापाची जर गणिती सांगायचं झालं तर सात रांजण म्हणजे तो प्रत्येक माणूस मारल्याच्या नंतर खडा घ्यायचा आणि त्या रांजणामध्ये टाकायचा, अशी एकूण सात रांजणं त्या ठिकाणी भरली होती. मात्र एक दिवशी नारद मुनींचं त्यांना दर्शन झालं आणि नारद मुनींनी त्यांना सांगितलं की बाबा, हे तुझे माणसं मारतोय, माणसं लुटतोय, तू कशासाठी करतोयस? तर त्यांना सांगितलं की माझ्या बायकोसाठी, मुलासाठी, मी कुटुंबासाठी ह्या सगळ्या गोष्टी करत आहे. ते म्हटले मुलासाठी, बायकोसाठी? म्हटलं हो. मग ते म्हटलं एक काम करा, तुम्ही घरी जा आणि बायकोला सांगा मी आतापर्यंत माझ्या आयुष्यामध्ये एवढी पापं केली, या पापातले तू वाटेकरी होशील का? तो बायकोकडे जातो आणि बायकोला सांगतो मी माझ्या आयुष्यामध्ये घर चालवण्यासाठी, कुटुंब चालवण्यासाठी, आपल्या मुली मुलांच्या भविष्यासाठी मी एवढी एवढी पापं केली, एवढी लोक लुटवली, तर माझ्यावरती जे पाप आहे त्यातलं एक पत्नी म्हणून अर्ध पाप तू घेशील का? तेव्हा त्या बायकोला सांगितलं नाही, माणसं तुम्ही मारले त्याच्यामुळे ते जे काही मिळणारं पाप आहे ते सुद्धा तुम्हाला फेडावं लागेल. आणि अगदी असंच.